आज तुम्ही बघितला, पी आय साहेब आहेत, रणभिसे सर आहेत, यांचं प्रशासन काम करताना यांच्याकडं मनुष्यबळ किती आहे? काही गोष्टी झाल्या तर तसं बघायला गेलं तर वन वन विभागाकडं मनुष्यबळ किती आहे? आज तुम्ही जर बघितला तर प्रत्येक रेंजखाली आर एफ ओ सरांना माहिती आहे की एका आर एफ ओ खाली वनपाल किती, वनपालांच्या खाली वनरक्षक किती. त्या रेंजमध्ये जर सर तुम्ही बघितलं, एक स्वतः तुम्ही सुद्धा जाऊन बघा की त्यांना किती अडचणी येतात, त्यांच्याकडे एरिया किती आहे. अचानक जर कुठली अशी इन्सिडेंट जर झाला तर जागेवर फक्त दोन वर वनरक्षक आणि एक वनपाल ऑन the spot असतात. मदत मिळेपर्यंत ते काय करू शकतात? सगळ्यात मेन अडचण वन विभागाची ही आहे. ही अडचण सर कोण समजून घेत नाही. वन विभागाकडं मनुष्यबळ कमी आहे, पण प्रत्येक वेळी अशा घटना घडल्या तर वन विभागाला जबाबदार धरला जातो. माझं आपल्या माध्यमातून सांगणं हे आहे की प्रत्येक वेळी वन विभाग जबाबदार नसतं, त्यावेळी सामान्य लोकांनी सुद्धा समजून घेतल्या पाहिजेत काही गोष्टी. हौशे नवशे येतात, दंगा धोपा होतो, जसं आशुतोष सूर्यवंशींनी सांगितलं ए आयद्वारे ते केलं जातं. पण परवाच्या केसमध्ये जर बघितलं तर त्याच्या मागचे जी राबणूक आहे, त्याच्या मागं जी खरी राबलेली लोक आहेत यांची माहिती सुद्धा समोर येणं गरजेचं आहे.